तर त्यांनी सांगितलं की जेवण कमी न करता तुमचं वजन कमी होईल. माझं 88 किलो वजन झालं होतं. तर मी खुश झालो जेवण न कमी करता. तर जेवण सोडायचं असं सांगितलं कोणाला तर आपल्याला पटत नाही. तर मग मी ते प्रॉडक्ट घ्यायला सुरुवात केलं आणि विजय कांबळ्यांना पुन्हा मग अप्रोच झालो, प्रॉडक्ट घेतलं. जवळजवळ आता 6 महिने झाले, माझं वजन 72 kg वर. हातपाय दुखायचं प्रॉब्लेम आहे माझा अजून. टाचेचं हाड पण थोडंसं वाढलेलं आहे, ते दुखत आहे चालताना. तर असा हा माझा एक्सपिरियन्स आहे.
ओके.
आता अजून करतोय मी, बऱ्याचशा गोष्टी करायच्या. अजून 72 किलो वजन आहे, कमी करायचं आहे अजून. आता माझं उंची 165 सेंटीमीटर आहे, म्हणजे अजून 7 किलो कमी करावं लागेल मला. काम त्यामुळं जसं टायमिंग फिक्स नसतो, कधी वाटलं तर जायचं बाहेर, कॉल आला तर बाहेर जायचं, असा फिरायचं काम जास्त.
ओके, म्हणजे फिरायचं काम आहे.
पण ते टू व्हीलर असते, जास्त चालत नाही मी.
ओके.
जास्त चालण्याचं नाही आपलं. इकडं मुंबईला कसं आहे माहिती आहे ना, बदलापूरला ट्रेन वगैरे असतात, बसेस असतात, जास्त चालायचं काम नसतं.
हं.
आणि नाही तर टू व्हीलर आहेच आपली.
म्हणजे अजून 7 किलो वजन कमी व्हायचं राहिलंय. वजन तरी कमी करायची प्रोसिजर बघा, घरात 1 वर्ष आधी आलं होतं, पण त्याच्याकडे लक्षच दिलं नाही.
हो हो.
कारण का की माहिती जर व्यवस्थित घेतली, समजून घेतलं तर आणि तरच होतं. Okay. Vijay Kamble sir follow up घेत असताना काय सांगत होता मग?
नाही नाही, ते त्यांचा फॉलोअप बरोबर होता, पण जसं आपण दुर्लक्ष करतो ना, काय सांगतात जाऊ दे ते, असं वाटायचं मला ते सांगतायत, आपण जाऊ दे ऐकायचं नाही, आपण आपलं करायचं, आपण खात राहायचं. <laughs> की नाही?
येस. हा, बेस्ट.
हा, असं.
हा. मग जे जे सांगितलं तसं बरोबर वाटायला लागलंय की खाण्यापिण्याचं?
हो हो, नाही नाही, बरोबर. थोडस विकनेस येतो मला, खाल्लं नाही ना तर असं वाटतं अरे खायला पाहिजे आपल्याला, संध्याकाळी जरा गरम जेवण करायला पाहिजे.
हा.
पण आता ती सवय झाली.
हम्म.
पहिले एक महिना तसं वाटलं की गरम जेवण पाहिजे किंवा झोपच यायची नाही जेवण नाही तर.
हम्म. हो, ती सवय असते, मील रिप्लेसमेंट आहे, पण तरी पण वाटतं.
हा, ती सवय झाली. हा
पण असं कुणाला यदा कदाचित वाटलं तर आम्ही डायरेक्ट त्यांच्यासाठी वेगळा प्लॅन देतो ना, असं काय नाहीये की सगळंच तुम्हाला काय वाटायला लागलंय ते फिलिंग जेव्हा शेअर करता त्यावेळेला प्लॅन चेंज होतो तुमचा आणि मग आपण त्या.
हा. पण
हम्म.
आता म्हणजे समजा आता दुपारचं जेवतो मी, तर खूप स्वादिष्ट लागतं ते जेवण, काहीही असलं तरी. पहिलं असं वाटायचं हे मग नको मला, ते नको. आता कोणतीही भाजी असू दे, कोणतंही जेवण असो, त्याच्यात खूप स्वाद येतो मला दुपारचं. ते बाकीचं.
कारण काय महेंद्र सर?
हा, हेच की आपण थोडा म्हणजे तोंडाची चव पण आलेली आहे आणि सारखं सारखं खात नाही.
पहिलं कसं वडापाव खाल्ला ना, की घरी येऊन जेवूशी नाही वाटायचं.
हा हा.
मग ते चव नाही लागायची घरच्या भाजीची. समजा वडापाव कसं गरम गरम असतो ना, तो खाऊन आलो तर मग घरी असं वाटतं नको.
हो, टेस्ट.
किंवा हॉटेलमध्ये जेवलो आपण, तिथं गरम गरम आणून देतात आणि फिलिंग असते बाकीच्या, लय भारी लय भारी जेवण. ते आणि तेच घरी आणलं तर चांगलं लागत नाही थंड झाल्यावर. तसाच प्रकार आहे.
भारी महेंद्र सर, राईट बोलला बरं काय तुम्ही. कारण काय होतं, इथं त्या वडापावचा पण संबंध नाही आणि इथं कशाचा संबंध नाही.
हो. हो.
आपली भूक प्रॉपर नसते, कारण अर्धी भूक गेली.
हो.
खूप लोक सारखं सारखं चहा पितायत, निम्मी भूक घालवतायत आणि जेवणाच्या ताटावर बसलं तर मग हे चांगलं लागणं, ते चांगलं लागणं, नुसतं तक्रारी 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 करतो. इथं आपण सारखं सारखं देत नाहीये, त्यामुळं जिभेवरचे स्वादांकुर ऍक्टिव्ह असतात.
हो.
आणि ज्या वेळेला आपण, तुम्ही अगदी राईट बोलला, आणि त्या वेळेला जेव्हा आपण घेतो, बॉडीमध्ये खरंच भारीपैकी ग्रेलिन हार्मोन्स रिलीज झालंय छानपैकी, स्वादांकुर अगदी ऍक्टिव्ह झालेत आणि मग डिमांड आहे आपल्याला अन्नाची.
हा हा हा. हो. हो. हो.
आणि ज्या वेळेला आपण ते घेतो त्यावेळेला खरंच ते भारी लागतं. भूक असताना जेवण जेवढं छान लागतं तेवढंच भूक नसताना जेवायला बसल्यानंतर जेवण छान लागत नाही.
हो. हो.
कारण का की सेम जेवण असताना पण, म्हणून मी तर सारखं, आमचे गुरुजी नेहमी उदाहरण द्यायचे, भूक असताना श्रीखंडाची एक वाटी लई छान वाटत्या, भूक संपली दुसरी वाटी जरा बरी लागत्या, आणि तिसरी वाटी पोट निवांत छानपैकी भरलंय आता नकोच आहे, त्यावेळेला तीच भाकरी छान लागत नाही.
हो. हो.
कारण एक थालीपीठ लई भारी लागतंय पद्मजा मॅडम, बरोबर की नाही?
बरोबर. हो.
दुसरं थालीपीठ नको असतंय, तिसरं थालीपीठ नकोच, उचला आता माझ्या समोरनं, असं होऊन जातंय.
खरं ना. <chuckles>
थालीपीठ सेमच आहे ना, श्रीखंडाची वाटी सेमच आहे, पण रिक्वायरमेंट नाही बॉडीच्या, आणि त्यावेळेला द्यायला लागलो तर हा गोंधळ उडतोय.
हो.